राहूल ईस्टेट नवरेनगर येथील श्री सरस्वती देवी या बिल्डिंगचा स्लॅब कोसळला. राहूल ईस्टेट नवरेनगर येथील श्री सरस्वती देवी या बिल्डिंगचा स्लॅब कोसळलाय. आठवडा उलटला नाही तोच ही अंबरनाथ शहरामधील दुसरी घटना आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाची टीम व पालिका अधिकारी, कर्मचारी व पोलीस दाखल झालेत. या घटनेत 2 जण जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगरमधील सर्वानंद रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज दुपारच्या दरम्यान श्री सरस्वती देवी बिल्डिंगचा चौथ्या माळ्याचा स्लॅब तिसऱ्यावर आणि तिसऱ्या माळ्याचा स्लॅब दुसऱ्यावर कोसळला. बिल्डिंगला 27 वर्ष पूर्ण झाली असून 1996 मध्ये बिल्डिंग बांधण्यात आली होती. स्लॅब पडलेल्या घरात एकूण चौघे जण राहत होते. नवरा बायको तसेच 2 अल्पवयीन मुलं राहत होती. घटनेवेळी नवरा व बायको बाहेर गेले असताना घरामध्ये 2 मुलं उपस्थित होती.
अंबरनाथ पूर्व विभागातील राहूल इस्टेट या परिसरामध्ये ही जी आपण या ठिकाणी उभे आहोत सरस्वती देवी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. ही टोटल 4 मजल्याची बिल्डिंग असून एक तासापूर्वी आपल्याला कॉल आला पोलीस स्टेशन शिवाजीनगरमधून की बाबा 2 मजल्याच्या स्लॅब पडून 2 जण जखमी झालेले आहेत. तात्काळ या ठिकाणी आपण अग्निशमन पूर्ण आपली टीम या ठिकाणी आली आणि जे 2 मुलं होते ते किरकोळ जखमी आहेत, त्यांना सर्वानंद हॉस्पिटल उल्हासनगर येथे ॲडमिट केलेलं आहे. नगरपालिका प्रशासन मुख्याधिकारी या ठिकाणी येऊन नगररचना विभाग सगळ्यांनी पाहणी केलेली आहे आणि नियमानुसार जी कारवाई आहे ती आता पुढे प्रस्तावित केलेली आहे आणि बिल्डिंगला सुद्धा आम्ही इव्हॅक्युएट करून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले.
loknayak news करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, अंबरनाथ, जिल्हा ठाणे. Loknayak news.